शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे पिके, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल मे महिन्यात, ह्या उन्हाळ्याच्या महिन्यात नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर काही निवडक पिकं आहे, तर यांची व्हिडिओ, यांचे फोटो, याची माहिती तुमच्यासमोर येतोय. पण आजपर्यंत तुम्हाला कुणी अशी माहिती दिली नसेल. ही जी काय मी तुम्हाला पिकं सांगणार आहेत ना, ह्या पिकांची लागवड केल्यानंतर ही रोपं जगवायची कशी आणि ह्या पिकांचं भरघोस उत्पादन वाढी कशा पद्धतीने करायचे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि निश्चित स्वरूपात तुम्ही जर एप्रिल मे महिन्यामध्ये मी सांगितलेली काही निवडक पिकांची लागवड करत असाल, 100% तुमचा फायदा होणार आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळणार आणि शेतकरी आपला नक्कीच मालामाल होणार. मग ही पिकं आहे तरी कोणती, या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पिकांची आपण माहिती, नावं, व्हरायटी, फोटो ही माहिती जाणून घेणार आहोत. पण या पिकांची लागवड कशा पद्धतीने करायची, तर लक्षात घ्या, आपल्याला ह्या उन्हाळ्यामध्ये लागवड करायची तर मल्चिंग पेपर, ड्रीप याचा वापर करायचा आहे. तर ह्या पिकांना उन्हाची हीट सहन होत नाही, याचा ताण होतो, फुलगळ होते, फळधारणा होत नाही, पिकं कोमजलेली दिसतात आपल्याला, रोपं कोमजलेले दिसतात. याच्यासाठी रेन पाईप, स्प्रिंकलर याचा अवश्य वापर करा. तर एप्रिल मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची लागवड. हो शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना मिरची पिकाची लागवड करायची, पण व्हरायट्या कोणत्या निवडाव्या ह्या माहीत नाही. तर आता मी तुम्हाला काही व्हरायट्या सांगतोय. तर या व्हरायट्या घेते वेळी आपल्याला छोट्याल्या मिरच्या, मोठाल्या मिरच्या यांसारख्या घेऊ शकता आपण. तर तुम्ही तेजा 4 असेल, प्राईड 151 असेल, त्याचबरोबर बलराम असेल, ज्वेलरी असेल, नवल असेल, ढोबळी मिरची, बेडगी मिरची, सोनल, अंकुर 930, 100 AK-47 असेल, प्राईड 151 असेल आणि तुमच्या भागामध्ये ज्या जबरदस्त व्हरायट्या भरघोस उत्पादन मिळवून देतील अशा मिरच्यांच्या रोपांची आपल्याला निवड करायची. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोपं घेतेवेळी आपल्या रोपांचं वय 20 ते 25 दिवसाचंच असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो पीक. व शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्यात आपल्याला टोमॅटो या पिकाची लागवड करायची. तुम्ही आत्ता टोमॅटो लागवड करत असाल, पावसाळ्यात देखील ही टोमॅटो चालली पाहिजे. अशा जबरदस्त महत्त्वाच्या व्हरायट्यांची आपल्याला निवड करायची आहे. टोमॅटोच्या व्हरायट्या घेतेवेळी आपल्याला सर्वात आधी 6242 अथर्व असेल, त्याचबरोबर 575 असेल, 1057 असेल, आर्यमान असेल, बाहू असेल, साहू असेल, यांसारख्या विविध ज्या टोमॅटोच्या व्हरायटी आहेत ना, यांची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. टोमॅटोची लागवड करतेवेळी तुम्ही भरघोस असं उत्पादन वाढीसाठी 4.5 फुटाचं 2 बेडमधील अंतर ठेवणं गरजेचं आहे. 1.5 फूट 1.25 फूट रोपामधील अंतर ठेवणं गरजेचं आहे. योग्य त्या काळी मांडव करणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो पिकावर येतो टुटा नागाळी याचा जास्त प्रमाणे अटॅक, प्लास्टिक हा रोग जास्त प्रमाणे येतो. मग यावर कशा पद्धतीने नियंत्रण आणि नियोजन मिळवायचे, तर पुढील येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या चॅनलवर टोमॅटो पिकाची संपूर्ण माहितीच शेड्यूलच तुमच्यासमोर मी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपात तुम्ही एप्रिल मे महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करा, रेकॉर्ड ब्रेक भरघोस उत्पादन मिळवा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे भेंडी लागवड. हो शेतकरी मित्रांनो, या उन्हाळ्याच्या हिटमध्येच आपल्याला भेंडी पिकाची लागवड करायची. त्याचं कारण इथून मागे ज्या शेतकऱ्यांनी भेंडीची लागवड केली आता त्यांचे प्लॉट संपलेले आहेत आणि आता तुम्हाला ह्या भेंडीची लागवड करायची आहे. भेंडी पिकाची लागवड करतेवेळी व्हरायट्यांची निवड आपल्याला करणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. तर भेंडीची व्हरायटी घेतेवेळी आपल्याला राधिका असेल, अंकुर 41 असेल, सरपंच सीडची SOK 160 असेल, लाल भेंडी आणि हिरवी भेंडी या दोन्हीमधील कोणत्याही व्हरायटीची आपण निवड करू शकतो. भरघोस असं ह्या उन्हाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे कोबी पीक. हो शेतकरी मित्रांनो, कोबी या पिकाची आपण लागवड करू शकतो. 60 ते 65 दिवसामध्ये वावर आपलं मोकळं होऊन जातं. शेतकऱ्याला आपले भरघोस असे उत्पादन आणि उत्पन्न झालेलं बघायला मिळतं. कोबीची व्हरायटी असेल, त्याचबरोबर कोबीचं उत्पादन असेल, तर हे भरघोस काढण्यासाठी आपल्याला योग्य त्या फवारण्या ह्या निवडणं गरजेचं आहे. तुमच्या भागातील नर्सरीमध्ये जाऊन कोबीच्या बियाण्याची रोपांची निवड करणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे गवार पीक. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला गवार या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. पण गवारीची पेरणी करू शकतो आपण, सरीवर लावू शकतो, त्याचबरोबर गवार आपण हाताच्या साहाय्याने बेडवर देखील, मल्चिंगवर देखील लावू शकतो. गवारीच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर ती म्हणजे नीलम 61, नीलम 51, मंगलम 45, सरपंच सीडची क्लस्टर बीन्स 101 यांसारख्या विविध व्हरायट्या यांची आपण लागवड करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे एकदम जबरदस्त आणि महत्त्वाचं पीक आहे, तर ते म्हणजे कोथिंबीर पीक. भरपूर शेतकऱ्यांकडे सध्याच्या टायमाला पाणी नाही आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे ना, यांनी अवश्य ह्या कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी करणं गरजेचं आहे. कोथिंबीरची व्हरायटी निवडते वेळी आपल्याला सुट्टं पोत्यातलं बियाणं घ्यायचं आहे, काळा वाई असेल, हे बियाणं घ्यायचे. त्याचबरोबर अशोका सीड्सच्या ज्या काही व्हरायटी आहेत कोथिंबीरच्या अगदी 25 दिवसामध्ये देखील निघतात, यांची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे. जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देतात. कोथिंबीर पिकाची सविस्तर उन्हाळ्यामध्ये कशा पद्धतीने नियोजन करायचे, खतं औषधं फवारण्या, तणनाशक फवारणी, जोमदार जबरदस्त वाढीसाठी कशा पद्धतीने नियोजन करायचे ही माहिती आपण आपल्या चॅनलवर बनवलेली आहे. एकदा चॅनलला व्हिजिट द्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, एप्रिल मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं शेवटचं महत्त्वाचं पीक म्हणजे मेथी पीक. हो शेतकरी मित्रांनो, 21 ते 30 दिवसामध्ये शेतकऱ्याला पैसे करून देणारं पीक, मिनिमम 10 रुपये जोडीला बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचे पैसे होतात. या मेथी पिकाची व्हरायटी निवडते वेळी आपल्याला जे डॉलर मेथी आहे, लाल कोरोचं बियाणं आहे, हे आपल्याला निवडणं गरजेचं आहे. किंवा तुमच्या भागामध्ये जे मेथीचं बियाणं असेल हे घ्या, पण लाल कोरोच्या मेथीला अग्रगण्य मागणी असते, त्यामुळे याची अवश्य निवड करायला अजिबात विसरायचं नाही. त्यामुळं तुम्ही ह्या मेथी पिकाची लागवड करू शकता. मेथी पिकाची लागवड ते काढणीपर्यंत A to Z माहिती Milind Bhor YouTube चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. एकदा चॅनलला अवश्य व्हिजिट द्या, 100% तुमचा फायदा होणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एप्रिल मे महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर काही निवडक पिकांची मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. यापैकी कोणतेही एक पीक निवडा, 100% तुमच्या रेकॉर्डवर उत्पादन झालेलं निघणार. पण आता सुरुवातीला मी सांगितलं होतं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर आपण सांगितलं होतं की ह्या पिकांची लागवड केल्यानंतर ही रोपं पिकं जगवायची कशी. तर लक्षात घ्या, आपल्याला ही जी काही मी तुम्हाला पिकं सांगितली यांची लागवड पेरणी केल्यानंतर किंवा तुम्ही पाटपाण्यावर करा, बेडवर करा, ड्रिपवर करा, मल्चिंगवर करा, कोणत्याही पद्धतीने करा, ही जगून आल्यानंतर 100% आपल्याला काय करायचं आहे, ह्युमिक बाविस्टीन हे पाटपाण्यातून ड्रिपने आपल्याला सोडणं गरजेचं आहे, जेणेकरून पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढेल, खाली बुरशी नाहीशी होईल आणि जबरदस्त तुमच्या कोणत्याही पिकाचा फुटवा निघणार, त्याचा काळोखी ग्रीनरी शायनिंग येणार आणि जबरदस्त तुमचं पीक डेव्हलप झालेलं बघायला मिळणार. तसेच तुम्हाला खास करून टोमॅटो मिरची पिकाची काही माहिती पाहिजे असल्यास Milind Bhor YouTube channel visit द्या. टप्प्याटप्प्यानुसार आपण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि शेतकऱ्याचा कमी खर्चात कशा पद्धतीने जास्त फायदा होईल याकडे आपण जास्त प्रमाणे लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिकं ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात.